आपण ऊस लागवड करताना प्रथमतः आपण पूर्व मशागत ही अतिशय गरजेची आहे. त्यात खोल नांगरट येते. नांगरट केल्यानंतर फणणे, त्यानंतर लोटर फिरवणे व त्या माध्यमातून नंतर आपण सरी सोडली जाते. आणि आपल्या भागात सर्वप्रथमतः आडसाली ऊस ही सक्सेस फॉर्म्युला ठरलेला आहे. त्या माध्यमातून मी 86032 ही व्हरायटी ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथून आणलेली आहे व ह्या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हणलं तर ही व्हरायटी अतिशय चांगल्या प्रकारे फुटव्यांची संख्या व ऊस दोन कांड्यामधील अंतर हे अतिशय जोमदार आहे व ह्या व्हरायटीबद्दल आपण सगळ्यांनी चांगला दृष्टिकोन बाळगून या व्हरायटीचं चांगले संशोधन करून व प्रयोग करून ही व्हरायटी चांगली सक्सेस ठरलेली आहे असं मी एक शेतकरी या नात्यानं सांगू इच्छितो. उत्पादनही चांगल्या प्रकारे आहे. ह्या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हणलं 3 ते 3.5 महिन्यासाठी बांधणीसाठी चांगल्या प्रकारे बाळ बांधणी करून आपण नंतर पक्की बांधणी करावी लागते व हार्वेस्टिंग हे 13 ते 17 महिन्यात होणं गरजेचं आहे. दादा विठ्ठलराव रणदिवे, दत्तनगर, मार्तंडवाडा, तुंगत इथला रहिवासी असून मी प्रथमतः महाराष्ट्रातील किंवा देशातील सर्व शेतकरी बंधूंना स्वागत करतो व माझ्या शेतीबद्दल जे काय माझं शेतीचं वार्षिक नियोजन असतं त्याबद्दल एक थोडक्यात माहिती देतो. मी प्रथमतः एक शेतकरी म्हणून सांगू इच्छितो की आपण ऊस लागवड करताना प्रथमतः आपण पूर्व मशागत ही अतिशय गरजेची आहे. त्यात खोल नांगरट येते. नांगरट केल्यानंतर फणणे, त्यानंतर लोटर फिरवणे व त्या माध्यमातून नंतर आपण सरी सोडली जाते. आणि आपल्या भागात सर्वप्रथमतः आडसाली ऊस ही सक्सेस फॉर्म्युला ठरलेला आहे. त्या माध्यमातून मी 86032 ही व्हरायटी ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथून आणलेली आहे व ह्या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हणलं तर ही व्हरायटी अतिशय चांगल्या प्रकारे फुटव्यांची संख्या व ऊस दोन कांड्यामधील अंतर हे अतिशय जोमदार आहे. ही लागवड मी आडसाली केली आहे. 8/8/12 आहे, 8/8/2024ला लागवड केलेली आहे व ही आडसाली लागवड अतिशय चांगल्या पद्धतीने करून सरी प्रथमतः मी 4.5 फुटी सोडलेली आहे. ऊसातील कांड्यातील अंतरही चांगल्या प्रकारे सोडून ऊसाची उगवण क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने आहे व ही मी एक प्रयोग म्हणून ह्या ऊसाला पूर्ण सेंद्रिय पद्धतीने ही व्हरायटी कशा प्रकारे उत्पादन देते व कशा प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकते ह्या पद्धतीने ही मी प्रयोग केलेला आहे. ह्या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हणलं तर ही व्हरायटी अतिशय उगम क्षमता अतिशय चांगल्या प्रकारची आहे व उत्पादनही चांगल्या प्रकारे आहे. ह्या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हणलं 3 ते 3.5 महिन्यासाठी बांधणीसाठी चांगल्या प्रकारे बाळ बांधणी करून आपण नंतर पक्की बांधणी करावी लागते व हार्वेस्टिंग हे तर 13 ते 17 महिन्यात होणं गरजेचं आहे. ह्याची रिकव्हरी ही अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक वरदायिनी म्हणून चांगली ठरलेली आहे व कारखानदारासाठी ही रिकव्हरी चांगल्या प्रकारे लागत आहे व शेतकरी व कारखानदार ह्या दोन्हीचा मेन केंद्रबिंदू मानून ही व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीने ठरली आहे व हे जे एकरी उत्पादन कमीत कमी 70 ते 80 टन व रासायनिक खताचा वापर केला तर 100 ते 125 टन उत्पादन निघू शकते. व ह्या व्हरायटीचं हार्वेस्टिंग टायमात झालं तर ह्याला दशी वगैरे असा कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तर ही व्हरायटी सर्व शेतकऱ्यांनी ह्याची लागवड करावी व इथून पुढं सर्व शेतकऱ्यांनी जे आपला भारत देश किंवा maharashtraत आत्महत्या शेतकऱ्यांची होती ती आत्महत्या न होऊन शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर ही आत्महत्या होऊ शकणार नाही व सर्व शेतकऱ्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे वाढून देशालाही परकीय चलन चांगल्या प्रकारे मिळू शकतं. व ह्या व्हरायटीबद्दल आपण सगळ्यांनी चांगला दृष्टिकोन बाळगून या व्हरायटीचं चांगले संशोधन करून व प्रयोग करून ही व्हरायटी चांगली सक्सेस ठरलेली आहे असं मी एक शेतकरी या नात्यानं सांगू इच्छितो. व सर्व शेतकऱ्यांनी ह्या व्हरायटीची लागवड करावी व उत्पादनात वाढ करून शेतकऱ्यांनी आपलं उत्पादन वाढून आपलं कुटुंब कसं सुजलम सुफलम व चांगल्या पद्धतीने चालून देशाच्या उत्पन्नात कसं दरडोई उत्पादन वाढेल ह्या दृष्टीनं प्रयत्न करून आपला देश जागतिक लेवलला कसा कृषीप्रधान आहे व कसा चांगला जागतिक बाजारपेठेत आपल्या साखरेला कसा चांगल्या प्रकारे दर मिळू शकेल ह्या ऊसाच्या व्हरायटीमधून मी सगळं सांगत आहे. व